कोण काय म्हणतं सोडून द्या. कोण मला परवा दिवशी तो काल कालच्या सभेत मला कोण म्हणलं, म्हणे काहीतरी म्हणला ते माजलेलं बोकड आहे आणि त्याला वीस तारखेला कापायचं आहे. माजलेला बोकडाचा वापर काय असतो माहिती आहे ना त्याला? मग सोसल का परत? अरे तुझी अवकात किती, तू बोलतोस किती, तू ये बर, नाही तर मी येतो तुझ्या घरी, चल बर बघू तुझ्या दम. बोलतो कुणाला, सांगतोस काय, किती बोलतोस? हा, दुसरं एक म्हणलं बोराटवाडीलाच येतो, येताना ते कपन बांधून ये घरी. हे काय बोलतो, कुणाच्या नादाला लागतो? तुला अजून गोरे कळालीच नाही, ते फक्त पवार साहेबांना कळालेत बाबा, ते रामराजाला कळाले. ते येते का बरं इकडं? ते म्हणते लढण मरा, लढण मरा, लागलं तर पाठवतो खाल्लं, पण तुम्हीच मरा. दिले दानाला आणि बसले खाली आणि लागले नाचायला, बाबा लगीन. अरे काय आहे, किती त्या आमदारकीचं छी थू केलं, किती आमदारकीचं तिकिटाचं छी थू केलं. लाज वाटली पाहिजे, शरम वाटली पाहिजे ना. त्यामुळं बाकी सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा, जाऊ द्या, हे कोण बोलत राहील, सांगत राहील, ह्या टीका टिप्पणी होत राहतील, पण या सगळ्याच्या पलीकडं आपलं जो उद्दिष्ट आहे, आपला जो अजेंडा आहे, तो अजेंडा घेऊन विधानसभेची निवडणूक आपण लढतो.